नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी गणित यामधील सरावसंच 28 बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, सोपे रूप द्या. पहिलं उदाहरण, एचा सहावा घात भागीला एचा चौथा घात. आता या ठिकाणी पाया समान आहे, घातांक वेगवेगळे आहे आणि भागाकार करायला सांगितलं आहे. या ठिकाणी आपण एक नियम वापरणार आहोत. एचा घातांक एम भागीला एचा घातांक जर एन असेल तर या ठिकाणी घातांकांची आपण वजाबाकी करतो, म्हणजे एचा घातांक एम वजा एन. याच नियमाचा वापर करून किंवा या सूत्राचा वापर करून हे उदाहरण आपण सोडवणार आहोत. एचा सहावा घात भागीला एचा चौथा घात बरोबर पाया हा समान होता म्हणून पाया लिहून घेतला, घातांकांची करणार आहोत वजाबाकी, म्हणजे एचा 6 वजा 4, म्हणजे घातांकाची जर वजाबाकी केली तर एचा घातांक 2 हे आपल्याला उत्तर मिळालं. पुढचं उदाहरण आहे एमचा घातांक 5 भागीला एमचा घातांक 8. या ठिकाणी सुद्धा याच सूत्राचा वापर आपण करून हे उदाहरण सोडवणार आहोत. पाया समान होता म्हणून एम लिहून घेतलं, घातांकांची करणार आहोत वजाबाकी, 5 वजा 8 बरोबर एमचा घातांक. आता बघा या ठिकाणी 5 ही लहान संख्या आहे, 8 ही मोठी संख्या आहे. 5 वजा 8 करू शकत नाही म्हणून 8 वजा 5 केले, उत्तर मिळाले 3. परंतु 8 या संख्येला चिन्ह होते ऋण, म्हणून 3ला सुद्धा चिन्ह लागले ऋण, म्हणजे एमचा वजा तिसरा घात हे आपल्याला उत्तर मिळालं. पुढचं उदाहरण आहे पीचा घातांक 3 भागीला पीचा घातांक 13 दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा वरील सूत्राचा वापर करून आपण उदाहरण सोडवणार आहोत. पाया समान होता म्हणून पी लिहून घेतलं, घातांकांची करणार आहोत वजाबाकी, कारण या ठिकाणी भागाकार होता, म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळेल पी, त्याचा घातांक किती मिळेल तर 3 वजा 13 करायचे आहे. 3 ही संख्या लहान आहे, 13 ही संख्या मोठी आहे, म्हणून 13 वजा 3 10, परंतु 13 या संख्येचं जे चिन्ह आहे ऋणचिन्ह या 10ला लावणार, म्हणजे पीचा वजा दहावा घात हे आपल्याला उत्तर मिळालं. पुढचं उदाहरण आहे एक्सचा दहावा घात भागीला एक्सचा दहावा घात. या ठिकाणी सुद्धा पाया सारखा होता म्हणून घातांकांची जर आपण वजाबाकी केली घातांक सुद्धा समान होते. जर घातांकांची वजाबाकी केली तर एक्सचा शून्यवा घात मिळाला. आता या ठिकाणी सुद्धा एक नियम आहे, जरी कोणत्या पण पदाचा घातांक जर 0 असेल तर त्याचे उत्तर नेहमी 1 मिळते, म्हणून एक्सचा घातांक 0 बरोबर उत्तर मिळालं 1. प्रश्न क्रमांक 2, किंमत काढा.
पहिलं उदाहरण वजा साताचा 12वा घात भागीला वजा साताचा 12वा घात. या ठिकाणी सुद्धा पाया समान होता म्हणून वजा 7 लिहून घेतलं. घातांकांची करणार आहोत वजाबाकी म्हणजे 12 वजा 12 बरोबर वजा 7 त्याचा घातांक मिळाला 0. 12 वजा 12 0. आता या ठिकाणी या संख्येचा घातांक 0 आहे तर या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळेल 1, कारण कोणत्याही संख्येचा जर घातांक 0 असेल तर उत्तर नेहमी 1 ही संख्या मिळते. दुसरं उदाहरण आहे साताचा पाचवा घात भागीला साताचा घातांक 3. या ठिकाणी पाया समान होता म्हणून घातांकांची वजाबाकी करून घेतली, बरोबर साताचा दुसरा घात बरोबर 7 गुणिला 7 बरोबर 49 हे आपल्याला उत्तर मिळालं. पुढचं उदाहरण आहे 4/5 घातांक 3 भागीला 4/5 त्याचा घातांक 2. आता या ठिकाणी सुद्धा पाया समान होता म्हणून पाया लिहून घेतला. आता घातांकांची आपण वजाबाकी करणार आहोत, बरोबर 4/5 त्याचा घातांक किती मिळेल तर 1, म्हणजेच याचं उत्तर मिळणार आहे 4/5, कारण 4/5 त्याचा घातांक 1 आहे म्हणजे या संख्येचा एक वेळेस गुणाकार, म्हणून उत्तर आपल्याला 4/5 हीच संख्या मिळाली. पुढचं उदाहरण आहे चाराचा सातवा घात भागीला चाराचा पाचवा घात. या ठिकाणी पाया समान आहे म्हणून घातांकांची आपण करणार आहोत वजाबाकी, बरोबर चाराचा तिसरा, या ठिकाणी चाराचा दुसरा घात 7 वजा 5 राहिले 2 बरोबर चाराचा दुसरा घात किंवा चाराचा घातांक 2 बरोबर 4 गुणिला 4 बरोबर 4 चौक 16. उत्तर मिळाले या ठिकाणी 16. अशा प्रकारे या ठिकाणी हा प्रश्न क्रमांक 2 आपण पूर्ण सोडवून घेतला आहे. अशा प्रकारे आज आपण सरावसंच 28 पूर्णपणे सोडवून घेतला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.